नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला मंड्रुळ या गावामध्ये आमच्याकडे छानपैकी काजूची बाग आहे त्या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. ती माहिती सांगायच्या अगोदर जर तुम्ही आमच्या Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि तुम्ही हे ना हा व्हिडिओ अगर तुम्हाला खरोखर आवडला तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. पुन्हा मंड्रुळ या गावामध्ये आपल्याकडे 10 एकरची काजूची बाग आहे. अप्रतिम बाग आहे. ज्यांना खरोखर काजूचं बिझनेस करायचा आहे त्यासाठी अप्रतिम ही प्रॉपर्टी आहे. ऑलरेडी रेडीमेड मोठी झाडं आहे, साधारण 800 झाडं असलेली ही 10 एकरची काजूची बाग आहे. ह्याला चारी बाजूनी कंपाऊंड केलेलं आहे. मोटरेबल रोड आहे, कच्चा रोड आहे, पण गाडी 4 व्हीलर जाईल असा हा रोड आपला प्रॉपर्टीपर्यंत जातो. इथे गेट आहे एक साधारण 15 फुटाच्या आसपासचं गेट, लोखंडी गेट केलं आणि चारी बाजूनी शेताचं कंपाऊंड, चारी बाजूनी कंपाऊंड आहे या प्रॉपर्टीला. हां, आणि ह्याच्यामध्ये टोटल 800 काजूची झाडं आहेत. मंड्रुळ हे गाव ह्यांना राजापूर तालुक्यामध्ये येतं, जिथे काजू खूप चांगलं उत्पन्न काजूचं मिळतं. आणि मेन जे मुंबई गोवा हायवे आहे तिथनं फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. अप्रतिम प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि खूप रिझनेबल रेटमध्ये ही प्रॉपर्टी देत आहे. तर लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, ती प्रॉपर्टीला व्हिजिट करून विकत घ्यायला विसरू नका.
आपला मेन मुंबई गोवा हायवे आहे, तिथनं हा मांडरूळ जे दाखवलं आहे या रोडपासून आतमध्ये 5 किलोमीटर आपण जातो. खूप सुंदर गाव आहे, खूप चांगला अमेझिंग व्ह्यू असलेलं गाव आहे. अशा ठिकाणी आपण जातो. छान एंट्रीची कमानी आपण बघतो इथे. गावात जाईपर्यंत आपल्याकडे डांबरी रोड आहे आणि थोडासा कच्चा रोड आपल्या आपल्या प्रॉपर्टीपर्यंत जातो. वाडी वस्ती एकदम जवळच आहे तशी. थोडा कच्चा रोड आहे, हा मातीचा रोड आहे. गाडी जाते 4 व्हीलर इथे जाणार, एवढा मोठा रोड दिलेला आहे इथे. आणि गेट आपण आपला प्लॉटच्या इथे समोर गेट आहे.
साधारण 12 फुटाचा गेट आहे आणि चारी बाजूने तारेचं कुंपण केलेलं आहे. टोटल 10 एकरची आपली ही प्रॉपर्टी आहे. या 10 एकरमध्ये ही शेड एक आहे आपल्या प्रॉपर्टीमध्ये. सर्वंट रूम कम सामान विमान ठेवण्यासाठी एक शेड केलेली आहे. फार्म शेड आहे ही 10 एकरसाठी. आणि आपण बघताय की भरपूर सारे असे काजू झाड आहेत मोठे. टोटल 800 काजू झाड आहेत. संपूर्ण मातीचा प्लॉट आहे. या 800च्या काजूच्या झाडांमध्ये तुम्ही इथं आतमध्ये काळी मिरीचं पण प्लांटेशन करू शकता. इंटरक्रॉपिंग दुसरं काय करायचं असेल तरी तुम्ही या 10 एकरमध्ये करू शकणार आहात. किंवा नारळ सुपारीची पण काही लागवड करायची असेल तरी तुम्ही इथे 10 एकरमध्ये करू शकता. एकदम रिझनेबल रेटमध्ये लँड ओनरने ही प्रॉपर्टी ओपन केलेली आहे. पूर्ण व्ह्यू मोठे आहेत, मोठी मोठी झाडं आहेत इथे, व्ह्यू पण अमेझिंग आहे. आणि 10 एकरची प्रॉपर्टी आणि 10 एकरची संपूर्ण माती प्लॉट असलेली प्रॉपर्टी आहे. इथे इंटरनल क्रॉपिंग बरंच काय इंटरनल क्रॉपिंग होऊ शकणार आहे अशी ही प्रॉपर्टी आहे. प्लस 800 काजूमधनं पण साधारण 1.5-2 टन ह्यांना काजू आत्ता मिळते लँड ओनरला, प्रॉपर्टी ओनरला. तसं 1.5-2 टन काजू आत्ता मिळत आहे आणि हळूहळू जसे काजू मोठे होत जातील तसे अजून काजूचं उत्पन्न आपल्याला यातनं मिळणार आहे. आणि एकदम सिस्टमॅटिक लागवड केलं आहे. फक्त इंटरक्रॉपिंग करून आपण अननस लावू शकतो. इंटरक्रॉपिंग बऱ्याचशा गोष्टी करू शकतो, कारण की पूर्ण मातीचा प्लॉट आहे हा. आणि लँड ओनरने याची किंमत, या प्रॉपर्टीची किंमत एकदम रिझनेबल ठेवलेली आहे. म्हणजे ह्यांना ज्या किमतीमध्ये फक्त आपल्या लँड अवेलेबल होतं अशी माती प्लॉट, ऑलमोस्ट स्टेबल प्लॉट आहे हा. थोडं स्लाइटली टप्पे टप्पे आहेत फक्त या प्रॉपर्टीमध्ये. अशी प्रॉपर्टी खूप रेअरली मिळते आणि राजापूर मधली, राजापूर तालुक्यामध्ये असल्यामुळे इथे काजूचं उत्पन्न पण खूप चांगलं आहे. मातीच्या या प्लॉटला खूप चांगलं काजूचं उत्पन्न मिळतं. मोठे मोठे काजू तुम्ही बघता की कसे केवढे मोठे हाईटने असलेले आपले हे काजू आहेत अवेलेबल इथे. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. हा स्पेस पण भरपूर अजून याच्यामध्ये शिल्लक आहे, जिथे तुम्ही तुमचं इंटरनल क्रॉपिंग करू शकता. मी सगळा व्हिडिओ एंडपर्यंत तुम्हाला बघायला सांगतो, दाखवतो आहे, कारण यातनं ह्याला तुम्हाला काय करता येईल, तुम्हाला कुठे काय लागवड करता येईल, बेसिकली या तुम्हाला यातनं या व्हिडिओमधनं कळू शकतं की अजून इंटरक्रॉपिंग काय करायचं असेल तर आपण कसं करू शकतो, किंवा गोट फार्मिंग करायचं असेल तर करू शकतो, की ते ह्यांना गावठी कोंबड्यांचं पोल्ट्री फार्म करायचं असेल तरी ते करू शकतो. अशी एकदम अमेझिंग प्रॉपर्टी आहे.
आणि बोलतो तुम्हाला जर काजूमधनं उत्पन्न घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल आणि इतर काही ह्यांना प्लांटेशन्समधनं तुम्हाला घ्यायचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. एकदम रिझनेबल रेटमध्ये ही प्रॉपर्टी लँड ओनर दिली आणि सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे. काहीही याच्यामध्ये नाही, संपूर्ण डेव्हलप केलेली प्रॉपर प्रॉपर्टी आहे इथे. तर अशा प्रॉपर्टीला नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी विकत घ्या. हायवेपासून फक्त 5 किलोमीटरवरती संपूर्ण माती प्लॉट आणि ह्यांना टोटल 10 एकरची प्रॉपर्टी विथ सगळा म्हणजे ऑलरेडी याच्यामध्ये डेव्हलप केलेले काजू बाग आणि हे सगळं डेव्हलपमेंट केलेले असलेली अशी प्रॉपर्टी आहे. नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी विकत घ्या.
मग कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे ना. या प्रॉपर्टीमध्ये टोटल 800 काजूची झाडं आहेत, म्हणजे विचार करा तुम्हाला काय उत्पन्न यातनं मिळणार आहे. 10 एकरची प्रॉपर्टी आहे, रेडीमेड प्रॉपर्टी आहे आपल्यासाठी. या प्रॉपर्टीची किंमत फक्त आणि फक्त 60 लाख रुपये किंमत सांगितली आहे. 10 एकरची प्रॉपर्टी म्हणजे 6 लाख रुपये एकरने आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला देतो आहे. या रेटमध्ये तर नुसतं ओपन लँड मिळते ॲक्च्युली, तर ह्यांना या रेटमध्ये तुम्हाला डेव्हलप केलेली चांगली मोठी काजूची झाडं असलेली ह्यांना बाग मिळते रेडीमेड 800 काजूची बाग. आणि प्रॉपर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की एकदम मातीचा प्लॉट आहे आणि प्रॉपर ह्यांना लावलेली झाडं आहेत ही. अशा प्रॉपर्टीला मिस करू नका. जर तुम्हाला काजूचा बिझनेस करायचा असेल तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. तुम्ही माझा Konkan प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की Konkan प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल खाली सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.